ही जी आहे हे मला वाटलं पाण्याचं टाकं आहे, पण ही बहुतेक चोरवाट आहे गडातून बाहेर जाण्यासाठी. अशा ठिकाणी निर्जन ठिकाणी येताना थोडंसं सावध राहा, कारण की इथे सरपटणारे प्राणी भरपूर आहेत आणि जितका होईल तितका पायाचा आवाज करत जा. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण या आता कोस्टल ट्रिपमध्ये वरती आहोत आणि त्या कोस्टल ट्रिपमध्ये आपण आता आलेलो आहोत बाणकोटजवळ. आणि या गडाचे तीन नाव आहेत, Bankot, Himatgad आणि विक्टोरिया. तिन्ही पातशाहींनी वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर जवळ जवळपास द दापोलीपासून जवळ आहे, जवळपास चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवरती, आणि रत्नागिरीपासून सुद्धा हा गड जवळ आहे. बट जर तुम्ही बाय रोड येता तर आता मी बाय रोड आलो त्यावेळेला ही वैश्वीची जेट्टी घेतली होती आम्ही, बागमांडला टू वैश्वी, आणि इथे चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. येतानाचा जो थोडासा घाट आहे ना, हा थोडा डेंजर आहे, एकदम स्टीप घाट आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि माझ्यासोबत आहे गौरव, तर त्याचं इंट्रोडक्शन पण मी तुम्हाला देतो. आणि हा व्हिडिओ वेगळा मी पोस्ट करतोय कारण की या गडाचं वेगळं महत्त्व आहे आणि थोडा टाईम आहे आमच्याकडे, सो हा वेगळा व्हिडिओ एक्सप्लोअर करतोय आपण. आणि इथून मग पुढे आपण आपली कोस्टल राईड कंटिन्यू करणार आहोत. तर हा जो समोरचा परिसर दिसतोय, या परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी खरं तर हा सावित्री नदीचा जो अरबी समुद्राला मिळतो ती खाडी आहे ही, आणि या समोरच हे दोन असे बुरुज आहेत आणि या बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा आहे. तर मी बऱ्याच वेळेला सांगितलं होतं की अशा प्रकारे बुरुजांची रचना असते की जे जेणेकरून खालून समुद्रातून हे दरवाजे दिसले नाही गेले पाहिजेत, म्हणून हे दोन असे बुरुज पुढे आणले जातात आणि हा दरवाजा असा आतमध्ये, आणि आपला भगवा शानाने डौलताना. या किल्ल्याचा सर्वात प्रथम लिखित उल्लेख ग्रीक प्रवासी टॉलेमीच्या प्रवास वर्णनात आढळतो. त्यावेळेस याचे नाव मंदारगिरी किंवा मंदगोर किंवा नानागुना असावे. चीनी प्रवासी युआन श्वांग याने सन सहाशे चाळीस मध्ये येथे वास्तव्य केल्याचे त्याच्या पुस्तकात नमूद केले आहे. हा गड वजा दुर्ग पोर्तुगीजांनी आदिलशहाकडून पंधराशे अठ्ठेचाळीस मध्ये जिंकून घेतला. दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर इथे असं आरामासाठी अशा देवळ्या बनवलेल्या आहेत इथे सैनिकांना आराम करण्यासाठी. आणि आतमध्ये आल्यानंतर गडाचा हा एवढा मोठा घेर छोटेखानीच आहे, पण मधला जो घेर आहे हा थोडा मोठा आहे.
हे शौचकूप आहे. तर आता आपण प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर या पायऱ्यांच्या इथे हे असे दोन बुरुज आहेत जे आपण आता खाली प्रवेशद्वारातून पाहिले. या इथे ही अशी तोफ आहे आणि समोर जे हे खोरं दिसतं ना, मी मगाशी जसं बोललो, ही आहे सावित्री नदी आणि ही नदी महाडपर्यंत जाते. म्हणजे अरबी समुद्रातून हा व्यापार महाडपर्यंत व्हायचा. मग या नदीवरती, या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केली गेली होती. सन सतराशे मध्ये मराठा सरदार कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला जिंकला आणि याचे नाव Himatgad असे ठेवले. सतराशे पंचावन्न मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या नाविक जेम्स याने काबीज केला व याचे नाव व्हिक्टोरिया किल्ला असे ठेवले. सन अठराशे सदतीस मध्ये मामलेदार कार्यालय Bankot किल्ल्यावरून मंडणगडावरती हलवण्यात आले. ही जी आहे ही आहे गडाची मागची बाजू आणि मागे तर काही नाही आहे, सपाट भू भूभाग आहे. गडाच्या मध्यभागी हे असे काही वाड्याचे अवशेष आहेत आणि ही वरची तटबंदी ही संपूर्णपणे जांभा खडकामध्ये बनवली गेलेली आहे. हा बघू शकता केवढा मोठा जांभा खडक आहे हा. तर हे बुरुज बघायचं रचना बघू शकता, त्या तिथला बुरुज हा बुरुज त्या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी हा समोरचा बुरुज आणि हा बुरुज अरबी समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी तो मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि या इथं सुद्धा हा असा एक द्वार आहे. इथे सुद्धा असे आराम करण्यासाठी हे अशा देवळ्या बनवलेल्या आहेत. आणि हा आहे गडाचा मागचा भाग. तर तो होता तो बालेकिल्ला होता आणि हा गडाचा मागचा भाग आहे. तिथे खाली बघू शकता ही विहीर असावी कदाचित, पण आता पाणी तर काही दिसत नाहीये. इथून खाली पायऱ्या जाऊन तिथे सुद्धा काही खोल्या आहेत आणि इथं हा मोठा खड्डा आहे. सो आपण आता त्या खोलीमध्ये जाऊया आणि इथे सुद्धा मला वाटतं ही पाण्याची टाकी असावी. सो आता खाली जाऊन बघूया आपण. त्या ठिकाणी निर्जन ठिकाणी येताना थोडंसं सावध राहा, कारण की इथे सरपटणारे प्राणी भरपूर आहेत आणि जितकं होईल तितका पायाचा आवाज करत जा.
इथे ही एक खोली आहे आणि ही तटबंदीमध्ये आहे. ही जी आहे हे मला वाटलं पाण्याचे टाका आहे, पण ही बहुतेक चोरवाट आहे गडातून बाहेर जाण्यासाठी. बरोबर, ही या तटबंदीमधली चोरवाट आहे, हे बघू शकता. गडावरती काही असे अवशेष आहेत, हे वाड्याचे किंवा सदरेचे किंवा गुप्त ज्या बैठकी होतात त्यासाठीचे असावे. सो थोडासा घाई गडबडीमध्ये आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की आपल्याला पुढे कोस्टल राईडला जायचं आहे आणि पुढे अजून चार पाच स्पॉट आहेत जे कवर करायचे आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.